एक सभा झाली आणि या सभेमध्ये विजय शिंदेवरती जोरदार टीका त्या ठिकाणी केली आणि त्या टीकेला मला उत्तर द्यावं लागेल. काय टीका केली? अरे म्हणले विजय शिंदे मोठा पैशावाला माणूस आहे, राजकारणामध्ये पैशाच्या जीवावर राजकारण करणारा माणूस आहे. अरे बाबांनो, निवडणुकीच्या काळात खोटं बोल पण रेटून बोल. अरे माझा राजकीय जन्म 2003 साली झाला. अरे मी कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता माझा पिंड आहे. लोक दिशाभूल करायचा प्रयत्न करतात आमदार साहेब, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. अरे बाबा, आमचा धंदा नाही हॉस्पिटलचं बिल कमी करायचं आणि त्याच्यातलेच पैसे काढायचे आणि आपलं दुकान चालवायचं, हा माझा धंदा नाही बाबांनो. आणि मल्हारी मार्तंडांनी मला भरपूर दिलं. माझ्या आयुष्यामध्ये लोकांचे पैसे खायचे आणि माझा प्रपंच कुटुंब चालवायचा अशी वेळ मला परमेश्वराने दिलेली नाही. मी ठरवलं होतं की या निवडणुकीमध्ये अजिबात कोणावरती टीका करायची नाही. अरे पण तुम्ही निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आले आणि माझ्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप करता येत नाही, माझ्यावर कुठला आरोप करता येत नाही, आरोप माझ्यावरती दोनच करता येतात. काय करता येतात दीप्तीताई की विजय शिंदे शेजारच्या मतदारसंघातून ह्या मतदारसंघामध्ये आले. आरोप काय करता येतात की हे पैशावाले उमेदवार आहेत, आम्ही सामान्य माणूस, आम्ही कसं करू, काय करू. अरे बाबांनो, काम करणाऱ्या लोकशाहीमध्ये सगळ्यांना घटनेनं अधिकार सगळ्यांना सारखा दिला आहे. मोठा का छोटा नाही, हा कार्यकर्ता पिंड आहे. लोक तुमचं काम त्या ठिकाणी बघत असतात आणि तुमच्या कामावर जनता ठरवत असते काय करायचं आहे. आता इथली अलोट सभा, इथली मागच्या 3-4 महिन्यापासूनचं सगळं वातावरण तुम्ही बघा, लोकांना खात्री वाटायला लागली आहे की या मतदारसंघाचा गड काही झालं तर विजय शिंदे निवडून येणार, आमच्या प्रसादाला घेणार निवडून येणार, आमच्या विद्याताई निवडून येणार.